आल्या गेल्याची, भूताखेताची, रस्त्यावरच्या माणसाची दृष्ट नको लागायला बाबा. वय बाजूला. अरे, आपल्या माणसाची दृष्ट काढायला पाहिजे. वर्षातनं 3 सिलेंडर मोफत देत्यात आमासनी.
केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.
परवा चांदिवलीत महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराला आपले माननीय मुख्यमंत्री गेले होते. आता त्यांचा ताफा त्या सभास्थानी जाताना तिथल्या वाटेत shivsena उबाठा गटाच्या शाखेसमोरून हा ताफा गेला. तेव्हा तिथल्या काही कार्यकर्त्यांनी 50 खोके एकदम ओके, गद्दार गद्दार अशा घोषणा दिल्या. बरं, सभा संपली CM साहेबांची आणि ते परत त्याच रूटने निघाले. आणि तेव्हा पुन्हा त्या शाखेसमोर एका तरुणानं गद्दार आला गद्दार आला अशा घोषणा दिल्या. खुद्द मुख्यमंत्र्यांनी काच खाली करून त्या तरुणाला विचारलं की काय रे, कोणाला गद्दार बोलतोयस? तेव्हा तो पुन्हा त्याच घोषणा द्यायला लागला. आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातल्या सुरक्षेतल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्या तरुणाला ताब्यात घेतलं. मग त्या तरुणासोबतचे काही कार्यकर्ते हे खरं तर गोंधळ घालायला सरसावलेच होते, चला बघूया काय मजा करता येते का. ते पोलिसांचा दांडू बघून उलट्या पावली पुन्हा त्या कार्यालयात त्या शाखेत शिरले आणि निमूटपणे तिथल्या खुर्च्यांवर जाऊन बसले, जसं काय आम्ही काही केलंच नाही. मुख्यमंत्री eknath shindeंनी मात्र हा प्रकार गांभीर्यानं घेतला आणि त्या कार्यकर्त्यांना जाब विचारायला आपली गाडी सोडली. त्यांनी खाली उतरून त्या कार्यकर्त्यांकडे निघाले. 2019 साली ज्या मंडळींनी माननीय बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा केली, हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, त्या गद्दारांनी eknath shinde आणि शिवसेनेच्या त्या 40 आमदारांना किंवा अनेक महानगरपालिकांमधल्या नगरसेवकांना, पदाधिकाऱ्यांना, लाखो शिवसैनिकांना गद्दार म्हणावं हे न पटण्यासारखं आहे. हा उफराटा न्याय नाही का? हिंदीत ज्याला उलटा चोर कोतवाल को डाटे म्हणतात ते यालाच म्हणतात ना. मित्रो, या प्रसंगानंतर माझ्या नजरेसमोर सिनेमात जसा फ्लॅशबॅक तरळतो ना, कलरचा ब्लॅक अँड व्हाईट होतो, तसा एक सिनेमाच तरळला. एकनाथ शिंदेंचं ते त्या गाडीतून उतरणं, आक्रमक पद्धतीनं तावातावानं एखाद्या कळपावर झडप घालायला निघालेल्या वाघासारखं झडप घालणं, हे सारं एखाद्या सिनेमाच्या क्लायमॅक्सला शोभेल असंच होतं.
धर्मवीरांचा शिष्य आणि हिंदुत्वासाठी कोणालाही नडणारा ठाण्याचा ढाण्या वाघ असा ज्यांचा लौकिक आहे, त्या एकनाथ शिंदेंच्या निडर स्वभावाच्या आणि जिगरबाज वृत्तीच्या असंख्य कहाण्या तुमच्या आमच्या कानावर आलेल्या आहेतच आजवर. अगदी ठाण्यात शेट्टी ग्रुपकडून चालवले जाणारे डान्स बार बंद करताना बारमधल्या बाउन्सर्सना बिंदास्त भिडणाऱ्या शिवसैनिकांचा म्होरक्या म्हणजे दिघे साहेबांचा एकनाथ. मागच्या वर्षी आलेल्या धर्मवीरमध्ये काही प्रसंग दाखवले गेले, काही हातचे राखून ठेवले, पण त्यावेळच्या तरुण एकनाथ संभाजी शिंदे नावाच्या रिक्षाचालक शिवसैनिकाची सुपारी थेट दाऊदच्या गुंडांना दिली गेली होती. हे अजब नाही का? आणि ते गुंड या एकनाथाच्या मागावर असायचे म्हणे. एकदा यांचा आमनासामनाही झाला होता, तेव्हाही हा एकनाथ त्या भाडोत्री गुंडांना पुरून उरला होता. ठाण्यातले अनेक जुने शिवसैनिक आजही या आठवणी अगदी जिव्हाळ्यानं सांगतात. पण दाऊदला नडणाऱ्या शिंदेंच्या मागे तेव्हा सगळ्यात मोठी ताकद होती ती म्हणजे धर्मवीर anand dighe यांची. दिघे साहेबांचा आशीर्वाद ही जणू त्या एकनाथाची कवच कुंडलच होती. त्या एका आश्वासक सपोर्टवर हा एकनाथ बिंदास्तपणे अंगावर येणाऱ्या प्रत्येक संकटाला भिडायचा. कारण दिघे साहेबांचा दरारा हा ठाण्यातल्या गल्लीबोळापुरता मर्यादित नव्हता, तर तो गल्ली ते दिल्ली आणि त्या दिल्लीपासून कित्येक हजार किलोमीटर दूर असलेल्या लाहोरपर्यंतही होता, जिथल्या एका बिळात दाऊद इब्राहिम लपून बसलेला आहे. पाठीवरचा हात असा समर्थ असेल तर मग लढायला भिडायला वेगळंच बळ येतं अंगात. रिक्षाचालक, शिवसैनिक, शाखा प्रमुख, नगरसेवक, गटनेता ते आमदार आणि आता आमदार, नामदार, मंत्री ते मुख्यमंत्री असा प्रवास करत असताना ठाण्याच्या टेंभी नाक्यावरचा तो टेरर eknath shinde, ज्याला ठाण्याची छोटी दाढी असं पुकारलं जातं, कारण मोठी दाढी म्हणजे साक्षात दिघे साहेब. ठाण्यातले बहुतेक शिवसैनिक हे दाढीवालेच, पण त्यातही छोटी आणि मोठी दाढी असा फरक तिथं केला जायचा. ही दाढी या जिगरबाज व्यक्तिमत्वांची ओळख होती, आजही आहे. पण तरुणाईतली धमक, मनगटातली रग ही या वयात कायम असत नाही ना. नुकतीच साठी गाठलेला हा लोकसेवक अनाथांचा नाथ लोकनाथ बनून जो राब राब राबतोय, त्याबद्दल बोलताना अनेक जण असंही सांगतात की ते आता अंगवळणी पडलंय, त्यांच्या स्वभावात मुरलंय, दिवसाची रात्र कधी होते ते कळतही नाही. पण अन्याय दिसला की तिथं लाथ मारणं, अरेला कार्य करणं हे त्या स्वभावाला अनुसरून शिल्लक राहतं का? तर ठाण्याची छोटी दाढी धर्मवीरांचा एकनाथ हा आजही तसाच जिगरबाज आहे. 80च्या दशकात होता तसा. परवाच्या चांदिवलीच्या प्रसंगात त्याची झलक पाहता आली आपल्याला. ती नडण्याची भिडण्याची रग आजही शिल्लक आहे. नव्हे ती पूर्वी जी 80च्या दशकात होती तशीच तशीच आजही आहे, दाखवून दिलं. आता तुम्ही म्हणाल सोबत XYZ का काय त्या दर्जाची सिक्युरिटी असताना पोलिसांच्या गारड्यात तर कोणीही कोणाला नडेल हो.
पण सोबत पोलीस असले की झालं असं नसतं ना. नडण्याची भिडण्याची जिगर ही स्वभावात असावी लागते. नाहीतर अशा सिक्युरिटीच्या गराड्यात यापूर्वीचे माजी मुख्यमंत्री फिरायचे, अनेक मुख्यमंत्री फिरायचे. मी कुठल्या स्पेसिफिक मुख्यमंत्र्याबद्दल बोलत नाही. अलीकडच्या माजी मुख्यमंत्र्यांचं म्हणाल तर त्यांच्या विरोधात बोलणाऱ्यांचं सोडा, त्यांना बाळासाहेबांचा लेख म्हणून हात मिळवायला येणाऱ्यांचाही त्यांनी धसका घेतला होता की ते गाडीच्या काचा देखील खाली करत नसायचे, आतूनच आपले असे असे हात जोडून मोकळे व्हायचे. वर्षा हे त्यांचं अधिकृत शासकीय निवासस्थान होतं, तिथं सामान्यांना एंट्रीच नव्हती. अगदी कोणी तुर्रम खान आला काही मलिदा वगैरे घेऊन भेटायला तर त्याच्या भेटायला येणाऱ्याच्या नाकात अँटीजेन टेस्टच्या कांड्या घुसडल्या जायच्या आणि मग त्यांची टेस्ट केली जायची आणि ती निगेटिव्ह आल्यावरच त्यांना आत घ्यायचे. जिगरा म्हणाल तर तो कुठे दाखवायचा यावरही वाद होऊ शकतो. शिंदे हे कोल्हापूर सांगलीच्या पुरात सरकारचा प्रतिनिधी म्हणून, मंत्री म्हणून तिथं रबर बोटने जनतेला मदत पुरवत होते, आपण पाहिले. बोटीवर NDRFवाले कमी आणि शिंदेसोबतचे शिवसैनिक जास्त दिसायचे. अशाच पुरात अडकलेल्या महालक्ष्मी एक्सप्रेसमधल्या प्रवाशांना वाचवायला हा माणूस भर पावसात छातीभर पाण्यात शिरतो. गर्भवती बहिणींना ट्रेनमधून बाहेर काढून बोटीनं सुखरूप मार्गी पोहोच करतो. गाडीतल्या लहानग्यांना दूध, बिस्किटं, वयोवृद्धांसाठी औषधं, अगदी डॉक्टर्सनाही ठाण्यातून उचलून घेऊन जाऊन त्या ट्रेनच्या डब्यात त्यांनी पाठवलं होतं. हे सगळं घेऊन स्वतः जातीनं भिडतो. इर्शाळवाडीची दरड कोसळली तेव्हा त्याच भागातले, म्हणजे त्या गावचे सुपुत्र असणारे शिल्लक सेनेचे मुंबईतले आमदार आणि विश्वप्रवक्त्यांचे बंधू सुनील राऊत आपला वाढदिवस साजरा करत होते. कुणाबरोबर? मुसलमान गुंडांसोबत. पण राज्याचा मुख्यमंत्री त्या दिवशी अंगात ताप असताना, त्यात गुरुवारचा उपवास असताना भर पावसात निसरड्या झालेल्या इर्शाळगडावर चढतो, दुर्घटनाग्रस्त वस्तीवर पोहोचतो, भोवळ येत असताना तिथे एक इंजेक्शन मारून घेत मदत कार्यावर देखरेख करतो. यासाठी जिगर लागते, एरागावाळ्याचं काम नाही आहे. तर ठाण्यातले दाढीवाले सगळेच टेरर गुंड, पण हा असा एक गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, नाव त्याचं eknath shinde. फरक आहे मित्रांनो, फरक आहे. मानेला पट्टा लावून जो घरात बसून राहतो, कोमट पाणी प्या सोबत थोडा पाटणकर काढा घ्या म्हणतो, त्याच्या तुलनेत या मुख्यमंत्र्याच्या कार्यकर्तृत्वाला सलामच करावा लागेल तुम्हाला. सोबत असे नका सिक्युरिटी, ती आता बाय डिफॉल्ट आलेली आहे. जो माणूस जीवाची थ्रेट असताना पुरेशा सिक्युरिटीशिवाय गडचिरोलीचं पालकमंत्रीपद भूषवत होता, जो कुठल्याही सिक्युरिटीशिवाय दाऊदच्या गुंडांना नडलाय एकेकाळी, त्याला हे चांदिवलीतले पुचाट घोषणाबाज म्हणजे की झाड की पत्ती आहेत. बॉडी लँग्वेज, देहबोली सांगते कधी की सोबत पोलीस आहेत म्हणून रुबाब मारतोय की मस्तकात सणक गेले म्हणून हा माणूस सगळा शिष्टाचार विसरून गाडीखाली उतरलाय, विसरून गेला मुख्यमंत्री वगैरे. तर हे एका बाजूला, तर दुसरीकडे आपल्या नावाच्या प्रभावामुळं आधीच दबलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना जे आपलं कर्तव्य करायला आले होते बॅगा तपासायला, त्यांना उगाच दमात घेऊन स्वतःचं युरिन पॉट पण बघा म्हणत त्यांचा एक प्रकारे अपमान करतो, उपमर्द करतो.
ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे. माझा युरिन पॉट पण तपासा.
आणि हे उपमर्द करणारे हे मर्द स्वतःला मर्द म्हणवतात. मित्रो, काळाचा महिमा बघा जो अगाध आहे. हिंदुत्वाशी गद्दारी करून, बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा करून ज्यांनी सत्तेसाठी काँग्रेसपुढे मिंधेपणा स्वीकारलाय ते आता दुसऱ्याला मिंधे म्हणतायत.
मर्द मावळे कावळे खंजीर अंजीर भाले तलवारी रक्त कोथळा रमण्या हिजडे.
दम, मर्द, कोथळा, खंजीर अशा भंपक थापा मारणाऱ्यांच्या पार्श्वभागात खरंच तो दम आहे का? ती जिगर आहे का? जी एका शिवसैनिकाला शोभून दिसते ती धमक आहे का?
जमलेल्या माझ्या जमलेल्या माझ्या जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधव, तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, भगिनी आणि मातांनो, भगिनी आणि मातांनो.
हा आवाज ऐकलात? अंगावर काटा येतो ना? पण आज त्यांच्या पुढच्या पिढीतल्या एकालाही त्याच खर्जात, त्याच दमात, त्या आवेशात आणि शिवसैनिकांच्या काळजाला हात घालणारी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, ही साथ घालता येत नाहीये. म्हणूनच तर ते कधी देशभक्त बंधू भगिनींनो, देशप्रेमी बांधवांनो आणि माझ्या मित्रांनो अशा पुचाट घोषणा देताना दिसतात आपल्याला. प्रसंग होता चांदिवलीतला, जिथं हिंदूंच्या घरादारावरच्या देवादिकांच्या टाईल्सवर मुसलमान नसीम खानचा थोबडा असलेलं स्टिकर डकवलं जात आहे आज. तिथं आमच्या धर्मवीरांचा शिष्य ठाण्याची छोटी दाढी जर कोणाला नडली तर त्याचा उगाच बाऊ कशाला करता? ज्याच्या मनगटात जोर असतो तोच हे धाडस करू शकतो. मुखात राम आणि हाताला काम म्हणून स्वतःला सेक्युलर दाखवण्याचा प्रयत्न करणाऱ्या घरकोंबड्यांचं हे काम नाहीये. सिक्युरिटी असूनही जनतेत मिसळायला टरकणारे, हात भाजेल म्हणून गंगा आरती न घेणारे मामू
माननीय उद्धवजींच्या हस्ते आता या ठिकाणी आरती संपन्न होणार आहे.
तर यावर काहीच बोलू शकत नाहीत. तुलना वगैरे तर लांबच राहिली, कसली तुलना करताय? या प्रसंगामुळे काही जुन्या आठवणी पुन्हा नव्यानं जाग्या झाल्या. तुम्हालाही अजून काही आठवलं असल्यास कमेंट्स करून जरूर कळवा मला. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.
जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.